दररोज या ठिकाणी कुठं ना कुठं प्रॉब्लेम होत आहे, बट ॲक्च्युली आज होऊ नये यासाठी करून दिलेलं आहे. सो don't वरी, जी काही सिरीज आहे त्या सिरीजचा आज आपण एक सहावा भाग या ठिकाणी पाहणार आहोत. सो काळजीपूर्वक वही पेन वगैरे घेऊन बसा आणि काही डाऊट असतील तर कळवा, काय डाऊट आहेत, कशाबद्दल आहेत वगैरे. होऊ द्या जॉईन वगैरे होऊ द्या विद्यार्थ्यांना, जे काही विद्यार्थी जॉईन होणार आहेत किंवा होऊ द्या. सो म्हणजे काय, लेक्चर सुरू करूयात आपण. थोडं पी डी एफ वगैरे ओपन करून घेऊ द्या. चला होऊ द्या जॉईन वगैरे. आणि आज आपण स्पेशल काय मराठी व्याकरणावर एक काही मोजके प्रश्न पाहणार आहोत. खूप साऱ्या विद्यार्थ्यांची मागणी होती की सगळ्यात महत्त्वाचं, जेवढे काही विद्यार्थी या ठिकाणी म्हणजे काय लेक्चर सुरू करेन. चला, आवाज वगैरे व्यवस्थित आहे, साऊंड व्यवस्थित आहे, क्वालिटी व्यवस्थित आहे. चला, जेवढे विद्यार्थी आहेत तेवढे तरी हाय वगैरे टाका. पाहूयात पहिला प्रश्न. की काय म्हटलं की अवेअर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखायला आपल्याला सांगितलेला आहे, किंवा अवेअर या शब्दाचा आपल्याला विरुद्धार्थी शब्द या ठिकाणी ओळखायचा आहे. चला उत्तरं द्या पटपट जेवढे काही विद्यार्थी वगैरे असतील. चला, या प्रश्नाचं उत्तर काय असेल हो? कमेंट तरी ऑन आहेत ना, आवाज व्यवस्थित आहे ना? सो कमेंट करा ना जेवढे विद्यार्थी आहेत, किंवा इथंच थांबू का मग मी? चला कमेंट करा फास्ट.
आहेत ना चालू? ओके, असो, माहिती नसेल तर. अवेअर म्हणजे काय हो? तर अवेअर म्हणजे काय? तर अवेअरचा जर विचार केला तर अवेअर म्हणजे सिम्पली हेटाळणी करणे, नकार देणे. हेटाळणी करणे किंवा नकार देणे हा त्याचा काय होतो अर्थ या ठिकाणी होतो. हा झाला समानार्थी शब्द. बट आपल्याला काय म्हटलं, विरुद्धार्थी शब्द या ठिकाणी ओळखायला सांगितलेला आहे. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते आपलं स्वीकार करणे, ॲक्सेप्ट करणे हे जे ऑप्शन आहे ते आपलं बरोबर असेल. आलं लक्षात? लिहून घ्या. त्यानंतर अजून याच्यामध्ये खूप सारे आहेत. आता बघा, कृपण म्हणजे काय? तर कंजूस. आणि याचाच विरुद्धार्थी शब्द जर सांगायला झाला तर उदार, जो काही उधळ्या वगैरे ज्याला आपण म्हणतो, तर ते झालं विरुद्धार्थी शब्द याचा होईल. आलं लक्षात? त्यानंतर अनुरूप म्हणजे काय हो? अनुरूप म्हणजे त्यासारखे. हे राहिला प्रश्न याचा विरुद्धार्थी शब्द. अनुरूपचा विरुद्धार्थी शब्द काय येईल हो? तर प्रतिरूप येईल. आलं लक्षात? सो नोट डाऊन करून घ्या नक्की कमेंटमध्ये. तर अखंड नावाची जी काव्यरचना आहे ती कोणाची आहे? हा तेच माझ्या मते. असो, आता होईल कवर, केला आहे तो सॉर्ट आउट. चला, इथं काय म्हटलं, हां पार्ट फोर लोडिंग वगैरे म्हणताय. डोंट वरी, केला आहे मी सॉर्ट आउट. आता बघा, आता नाही होणार. तर या ठिकाणी काय म्हटलं की यांची आहे, लक्षात असू द्या. हे जरी कशामध्ये जी केमध्ये जरी वळलं तरी सांगायचं झालं तर काय, हे मराठी व्याकरणाचा सुद्धा भाग होतो. तर जवळपास यांचा जो ग्रंथ आहे तो आहे दासबोध किंवा मनाचे श्लोक नावाचा या ठिकाणी काय आहे हा ग्रंथ. यांचे दोन ग्रंथ आहेत जे त्यांनी लिहिलेलं आहे. आलं लक्षात? त्यानंतर बा त्या कळवा. सो आणि त्यानंतर संत बहिणाबाई यांच्याबद्दल जर सांगायचं झालं तर यांनी काय एक माहेर नावाचा काव्यसंग्रह या ठिकाणी लिहिलेला होता.
चला, जो काही नेटवर्क इश्यू वगैरे आहे तो बहुतेक असाच राहील वाटतंय. बट ॲक्च्युली काय करा, सिम्पली एक मागं करून तुम्ही पहा एक मिनटं वगैरे बॅक करून. बाकी प्रश्न वगैरे मी थांबणार नाही, तुम्हाला वगैरे जे आहे ते उत्तर वगैरे मी प्रोव्हाइड करेन. सो चला, पुढं काय म्हटलं, अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखा. काय म्हटलं की प्रत्येकानं गरजूंना यथाशक्ती मदत करावी असं म्हटलेलं आहे. तर प्रत्येकाने गरजूंना यथाशक्ती मदत करावी, तर यथाशक्तीचा आपल्याला समास ओळखायचा आहे. तर आता बघा, सिम्पली सांगायचं झालं तर काय, जो काही सेकंड अर्थ असणारा म्हणजे या ठिकाणी यथा हा झाला पहिला शब्द आणि दुसरा झाला यथाशक्ती हा जो आहे तो दुसरा शब्द आहे. तर ऑलमोस्ट सांगायचं झालं तर काय, हे एक कॉमन शब्द शक्ती आहे, परंतु यथाशक्ती याचा जो काही अर्थ कशामुळे बदलतोय, यथामुळे बदलत आहे. त्यामुळे ॲज it is अशा पद्धतीचं जेव्हा दुसऱ्या शब्दाची जी काही पद्धती म्हणा किंवा तिची व्हॅल्यू जर वाढत असेल तर सिम्पली सांगायचं झालं तर काय, तो असतो अव्ययीभाव समास. ज्याच्यामध्ये आता बघा जन्म कॉमन शब्द आहे, तर जन्माच्या बद्दल जर सांगायचं झालं तर याच्या पुढे जर आजन्म लावला तर हा अव्ययीभाव समासामध्ये मोडतो. त्यानंतर क्षण हा काय झाला, कॉमन शब्द झाला, परंतु याच्यासमोर जर प्रति नावाचा जर शब्द लावला तर याचं काय एक विशेष व्हॅल्यू वाढते किंवा एक वेगळं रूप त्याला मिळतं. त्यामुळे अव्ययीभाव समासामध्ये दुसरा शब्द एक कॉमन असतो आणि पहिला शब्द जो आहे तो काय असतो, मोस्ट I am P असतो. सो हे एवढं लक्षात ठेवा. कशाबद्दल, अव्ययीभाव समासाबद्दल. आलं लक्षात? हे थोडं लक्षात ठेवून घ्या. त्यानंतर जो काही कर्मधारय समास असतो त्याच्यामध्ये काय दोन्हीही सांगायला झालं तर महादेव, आता याच्यामध्ये महान आहे, देव आहे, देवही महत्त्वाचा आणि महानता ही महत्त्वाची, हे सुद्धा काय झालं ते दोन्ही पदे या ठिकाणी महत्त्वाची असतात. दुसरं उदाहरण घ्या, महाराष्ट्र किंवा महान असतं राष्ट्र, राष्ट्रही आहे आणि महा हे दोन्ही काय आहे, महत्त्वाचे आहेत दोन्ही शब्द. सो हेही लक्षात असू द्या. महत्त्वाचे जे काही प्रकार आहेत ते तुम्ही नोट डाऊन करून घ्या. आलं लक्षात?
ओके, आता बघा अजून एक सांगायचं झालं तर त्याच्यामध्ये आता हे महामानव जे आहे ते कशामध्ये येते हो? हे मानव काय कॉमन शब्द झालं ना. सो आणि हे महा काय झालं, एक त्याचं व्हॅल्यू वाढविणारं शब्द या ठिकाणी झालं, त्यामुळे हे कुठं जाते, अव्ययीभाव समासामध्ये जातं. आलं लक्षात? सो नोट डाऊन करून घ्या. आणि याच्यामध्ये जर अजून इम्प्रूव्ह करायचं असेल तर त्याच्यामध्ये इन डिटेल स्टडी करा. माझ्याकडे नोट्स वगैरे आहेत प्रत्येकांचे, हवे असल्यास कॉन्टॅक्ट करा. तर तत्पुरुष समासाचे काय सात उपप्रकार आहेत बरं. त्या सात उपप्रकारावर या ठिकाणी महत्त्वाचं विचारण्यात आलेलं आहे. याचं एक उदाहरण सांगतो, राजपुत्र वगैरे. तर लक्षात आली आहेत, परंतु ग्रंथ त्यांचा नसलेलं कोणतं आहे असं विचारण्यात आलेलं आहे. तर हे जे आहे ते चांगदेव पासष्टी ते त्यांचाच ग्रंथ आहे. ज्ञानेश्वरीला अमरातून अमृतानुभव हे म्हणजे दुसरं नाव आहे. तर आता विशेष बाब म्हणजे काय, हे जे भावार्थ रामायण आहे ते आपण मागच्या सेशनमध्ये कव्हर केलं होतं. तर हा जो ग्रंथ आहे तो कोणी लिहिला हो, तर हा ग्रंथ आहे संत एकनाथांचा. ओके, आलं लक्षात? सो लिहून घ्या, नोट डाऊन करून. ओके, चला सगळ्यांना कळलं असेल, चालेल. एकनाथ हा तसा शॉर्टमध्ये अभ्यास लक्षात ठेवा, फक्त टायपिंग वगैरे चालेल. पुढं काय म्हटलं की खालीलपैकी चुकीचा काळ या ठिकाणी ओळखायला आपल्याला सांगितलेला आहे. तर जे काही काळाचे उपप्रकार वगैरे आहेत ते तुम्ही काय करा, तोंडपाठ करा. त्याच्यामध्ये जो काही कर्ता कर्म वगैरे जे आहेत ते तुम्हाला माहीत असणं आवश्यकच आहे बरं. सो जे काही महत्त्वाचे आहेत ते रिलेटेड टॉपिक मी तुम्हाला सांगत आहे. सो या टॉपिकवर अभ्यास वगैरे झाला नसेल तर काय करा, आजच ते टॉपिक जे आहे ते कव्हर करण्याचा तुम्ही प्रयत्न करा, लक्षात असू द्या. तर याच्यामध्ये महत्त्वाचं सांगायचं झालं तर काय, तर कोणता ऑप्शन चुकीचा आहे हो, याचं तुम्ही कमेंट करा, कारण का हा थोडा डिफिकल्ट वाटणारा इझी प्रश्न आहे बरं. सो तुमच्यासाठी काहीतरी मी सोडत जाईन, शेवटचा किंवा आतमधला प्रश्न वगैरे, म्हणजे कळेल तरी की बाबा आपले विद्यार्थी जे आहेत ते इथंपर्यंत आलेले आहेत, पाहिलेले आहेत व्हिडिओ वगैरे. तर काय म्हटलं की ती काम करीत असे, हे काय झालं वर्तमान काळ, म्हणजे ऑप्शन सांगतोय. आता सिम्पली सांगायचं झालं तर काय, ती काम करीत असे हे काय होईल हो, हा जो आहे तो वर्तमान काळ होणार का, नसणार. तो कशामध्ये जाईल, तो जाईल रीती भूतकाळामध्ये. आलं लक्षात?
रीती भूतकाळ. ओके. आता हे तर हां, I guess माझ्या माझ्याकडून उत्तर मिळून गेलं तुम्हाला. असो, त्याने काम केले हे पूर्ण भूतकाळ, किंवा त्यानंतर तो काम करतो हा चालू वर्तमानकाळ वगैरे, तो काम करील हा भविष्यकाळ वगैरे. आलं लक्षात? चला, ओके डन. हां, अशा पद्धतीनं लक्षात ठेवा. चला, पुढं काय?